नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी 7/12 या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत kyc केली पण अनुदान आले नाही आणि आले तर कुठल्या खात्यात आले हे आपण कसे चेक करावे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसं की भरपूर जणांनी kyc केली पण ते खात्यात अनुदान आले नाही, पण त्यांना माहिती राहत नाही की ते कुठल्या खात्यात आले. तर सुरुवातीला आपल्याला करायचे काय की mhdisastermanagement.mahait.org या साईटवरती आपल्याला व्हिजिट करायचं आहे. त्या साईटची जी लिंक आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ॲड करणार आहे. तिथून आपण त्या लिंकद्वारे डायरेक्ट अनुदान चेक कसे करायचे, चेक your payment status या साईटवरती जाऊ शकता. आता सर्वप्रथम आपण एक 3 ते 4 VKID number घेणार आहोत. ते VKID नंबरद्वारे आपल्याला आपले जे दुष्काळी अनुदान आहे ते खात्यात आले किंवा नाही आले हे कसे चेक करावे हे आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसं की आपण त्या साईटवरती VKID number टाकत आहे. VKID number टाकून सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर खाली काय दाखवत आहे, eKYC pending. eKYC pending म्हणजे आपला जो VKID number आहे त्याची ही KYC pending आहे असे स्टेटस जर दाखवले तर आपल्याला परत जाऊन KYC करावे लागेल महा ई सेवा केंद्रावर किंवा जे पण KYC centre आहे तिथे जाऊन आपल्याला KYC करावं लागेल. आता सेकंड नंबरचा एक VKID आहे तो आपण टाकून चेक करूया. तो टाकून सबमिट केल्यानंतर अनुदान जमा झाले आहे आणि ते कुठल्या खात्यात झाले व ते अनुदान किती आहे हे डिटेल ते दाखवत आहे. म्हणजे हे अनुदान सक्सेस, रिमार्कमध्ये सक्सेस दाखवत आहे, पेमेंटमध्ये सक्सेस, म्हणजे हे अनुदान खात्यावरती जमा झाले आहे असे आपल्याला समजते. याच्यानंतर आपण अजून एक VKID number check करू. eKYC complete म्हणजे हा जो VKID number आहे, हा जो शेतकरी आहे याची KYC completely पूर्णतः झालेली आहे, परंतु अनुदान अजूनपर्यंत खात्यावरती जमा झालेले नाही, याचा अर्थ असा होतो. अशा प्रकारे आपल्याला खात्यावरती अनुदान जमा झाले किंवा नाही झाले हे स्टेटस चेक करता येतं. अजून एक आपल्याकडं VKID number आहे तो पण आपण चेक करून बघूया काय दाखवत आहे.
हे पण दाखवत आहे की अनुदान जमा झालेले आहे. रिमार्कमध्ये सक्सेस, पेमेंट स्टेटस सक्सेस दाखवत आहे आणि अकाउंट नंबर, होल्डर नेम आणि अकाउंट कोणत्या खात्यात जमा झाले हेही दाखवत आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आपले दुष्काळी अनुदान कोणत्या खात्यात आले, कधी आले हे आपण चेक करू शकतो. कारण काय होतंय की जे पण पेमेंट आहे ते आधार बेसिसवर जात आहे. तशाच प्रकारे आपण PM किसानची KYC सुद्धा चेक करू शकतो. ती जर चेक करायची असली तर pmkisan.gov.in या साईटवरती जाऊन आपण आपली PM किसानची KYC check करू शकतो. ती KYC pending आहे किंवा कंप्लीट आहे. आधार नंबर टाकून आपण सर्च करून ती KYC सुद्धा कंप्लीट करू शकतो. कारण जी पण पेमेंट आहे मित्रांनो, दुष्काळी अनुदान असो, पीक विमा असो किंवा PM किसान असो, हे सर्व जे पेमेंट आहे ती आधार बेसिसवर पेमेंट होत आहे. त्यामुळे आधारला जे खातं लिंक असेल त्या खात्यात जमा होत आहे. धन्यवाद.